ओम साईराम मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला कटोरी ब्लाऊजची मापे घेऊन तर ब्लाऊजची मापे कशी घ्यायची, त्यानंतर ब्लाऊजची मापे घेऊन पेपर कटिंग कसं करायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक, कमेंट आणि मैत्रिणींना शेअर करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून ज्यांना शिवणकामाची आवड आहे अशांनाच आपले व्हिडिओ शेअर करत चला. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्हमध्ये पण मी तुम्हाला खूप छान पद्धतीने शिवणक्लास घेत आहे, त्याचा पण तुम्ही नक्की लाभ घ्या. तर मैत्रिणींनो, ब्लाऊजची मापे मी कोणत्या पद्धतीने घेते बघा, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते काय. तर माझी पद्धत आहे ब्लाऊजची सर्वात आधी हुकं असतील तर हुकं, बटन असतील तर बटन लावून घ्यायचे. त्याच्यानंतर बघा, हे आपलं शोल्डर असते बरोबर, आणि हे जे मधलं जे अंतर असते ते आपलं गळा रुंदीचं असते. तर ही शोल्डर पट्टी, याला शोल्डर पट्टी म्हणतात. आणि ही जी शिलाई आहे हा आहे आपला आर्महोल राऊंड काय, आणि हा जो भाग असतो आपला कटोरीच्या साईडचा तो असतो आपला मुंड्याचा, त्याच्या शेजारची आपली गोल राऊंडमध्ये असती कटोरी, ठीक आहे. त्याच्यानंतर खाली आहे आपली ही क्रॉस पट्टी. त्याच्यानंतर बघा बाही उंची इथे असते, हे पहा ही आपली बाही उंची असते. आणि दंडघेर किंवा बाही रुंदी जी म्हणतो, हे पहा ही ओपन बाजू आपली बाही रुंदी म्हणजेच दंडघेर आहे. तसंच बघा हा आहे आपला पुढचा गळा, हा जो पूर्ण आहे तो आपला पुढचा गळा आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा हा पुढचा आर्महोल आहे बरं का. तसंच आता आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊज पलटी करायचं आहे. तर बघू शकता हा आहे आपला मागचा गळा, तर हा मटका गळ्याचा आकार आहे तुम्हाला दिसतोय. त्याच्यानंतर हा आहे आपला पाठीमागचा आर्महोलचा राऊंड. आता हे मी तुम्हाला पेपर कटिंगवरती व्यवस्थित असं जरी कुणी नवीन असेल तरी पण हे जे आर्महोलचे राऊंडचे आकार आहेत, बाहीचा जो आकार आहे फिश कट असतो तो, ते संपूर्ण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एकदम सावकाश शिकवणार आहे. तर अगोदर आपल्याला ह्या ब्लाऊजची मापे घेऊया, म्हणजे घ्यायचे आहेत बरं का. तर बघा हा ब्लाऊज आपण हुक लावून घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, मी हा बोर्ड घेतलेला आहे, पण आता बोर्डवरती आपल्याकडे दुसरा कॅमेरा नाही आहे किंवा कॅमेरामन पण नाही आहे की इथे ब्लाऊजची मापे घेऊन लगेच तुम्हाला यावरती लिहून दाखवेल. मी अगोदर काय करते, पूर्ण उंची घेते, सगळी मापे घेऊन दाखवते, मी माझ्या डोक्यामध्ये ठेवते, नंतर मी तुम्हाला यावरती लिहून दाखवते आणि त्याच्यामध्ये कुठे किती कसं ॲड करायचं हे सगळं तुम्हाला सविस्तर सांगते, ठीक आहे.
तर बघा हा ब्लाऊज मी अशा पद्धतीने अंथरून घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा असा ब्लाऊज तुमचा ज्या ब्लाऊज तुम्हाला ब्लाऊज शिवायचा आहे, मापाला जो ब्लाऊज आलाय तुमच्याकडे तो ब्लाऊज अशा पद्धतीने ठेवायचा. तर सगळ्यात आधी काय करायचं, तर बघा टेप आहे, तर अगोदर आपल्याला पूर्ण उंची घ्यायची असते. हे बघा ही जी आडवी शिलाई आहे आपली शोल्डर पट्टीची, तिथं आपल्याला काय करायचं आहे, टेप पकडायचा आहे. हे बघा असा, आणि सरळ खाली आपल्याला हे असं ओढून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला ओढून दाखवते. तर हे बघा ब्लाऊजची उंची एकदम ओढून घेतलेली आहे. तर किती आहे आपली 12.5 इंच. ठीक आहे. तर हा गोळा झालेला ब्लाऊज आहे, त्याच्यामध्ये असं ओढून घ्यायचं आणि ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर ब्लाऊजची उंची आहे आपल्या 12.5. तर त्याच्यामध्ये किती ॲड करायचं मी तुम्हाला बोर्डवरती सांगेलच. त्याच्यानंतर बघा मी छातीचं माप कसं घेते बघा. तर ही जी काखेची बाजू आहे इकडची आणि इकडची, हे पहा अशी मी काय करत असते, टेप अशा पद्धतीने इथं पकडते आणि असं पकडते आणि ही बाजू जी आहे ती अशी ओढून घेते. जास्त पण ओढून घ्यायची नाही. जर मागचा गळा पसरट असेल तर मागचा गळा जेवढा आपण असं ताणून ओढून धरू म्हणजे फाकू, तेवढा हा मागचा गळा असा फाकला जाईल म्हणजे मोठा होईल. मग छातीचं माप जे आहे ते पूर्णपणे चुकेल. त्याच्यामुळे असं जास्त पण ताणून धरायचं नाही, व्यवस्थित मागचा गळा जसा आकार आहे तसंच ठेवायचं आहे आणि असं ओढून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हे ओढून घेतलं. दोन्ही काकेचं माप किती भरलेलं आहे आपलं 16. आता काही काही मैत्रिणी काय करतात, हे बघा इथून ती इथपर्यंतच हे माप मोजतात, त्यावेळेस हे 8 इंच भरतं. तर बघा हा हे पहा हे किती भरलंय आपलं 8, बरोबर. मग आता 8 हे एका बाजूचं झालं 8, पण याच्यामध्ये दुसऱ्या बाजूचं पण 8 टाकलं तर किती होईल आपलं 16. आता हे झालं पुढच्या साईडचं 16 आणि याच्यामध्ये मागचा जो राऊंड आहे हा पूर्ण राऊंड 16 दुने 32, म्हणजे आपली छाती किती आहे 32 आणि 32चा चौथा होतो 8, म्हणजे आपली 8ची घडी पडत असते. आलं का लक्षात? तसंच आपल्याला काय करायचंय, कमरेचं माप घ्यायचंय. तर बघा अशा पद्धतीने कंबर ठेवायची आपल्याला आणि असं मोजून घ्यायचंय. तर हे आहे 13. आता हे एका पुढच्या बाजूचं झालं 13, पण याच्यामध्ये मागच्या बाजूचं पण टाकायचंय. मग आपली कंबर किती झाली, 13 दुने 26, म्हणजे आपली कंबर आहे 26 इंच. ठीक आहे. तर आता तुम्हाला हे माप लक्षात आले, पूर्ण उंची, छाती आणि कंबर. त्याच्यानंतर बघा आता काय करायचं आहे आपल्याला, असा आपल्याला पुढचा गळा घ्यायचा असतो. तर बघा इथं शोल्डरपाशीच मी काय केलं, शोल्डरची जी आडवी शिलाई असते पट्टीची तिथं टेप ठेवलाय आणि सरळ खाली असं ओढून घेतलंय. तर बघा असं आपल्याला हे माप मोजायचं आहे. तुम्ही जर असं घेत असाल तर थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं मला असं वाटतं, आणि जर बरोबर घेत असाल तर ठीक आहे. तर बघा मी अशा पद्धतीने मी काय करत असते, टेप ठेवते आणि असं इकडच्या बाजूला किती आलं आहे आपलं सरळ आडवं 5 इंच आले, बरोबर. मग आपण क्रॉसमध्ये 1 इंच टाकतो आणि गोल गळ्याला आकार देत असतो, ठीक आहे. तर बघा मी इथं 5 इंच पुढचा गळा आहे असं समजणार आहे तुम्ही सुद्धा. त्यानंतर हा झाला पुढचा गळा. आता आपण ब्लाऊज पलटी केल्यावर मागचा गळा बघूया. आता बघा आर्मोल राऊंड मोजायचा आहे, म्हणजे आपल्याला मुंड्याचं माप घ्यायचं आहे, कारण जिथं आपला मुंड्याचं माप टाकणार आहोत तिथं आपल्याला काय करायचं असतं, घडी टाकायची असते. तर बघा मी आर्मोल पण जो मुंडा आहे आर्मोल राऊंड आहे आणि मुंड्याचं माप हे बघा अशा पद्धतीने काढायचं आहे आपल्याला. हे पहा ह्या साईडला आपली इथं शोल्डरच्या तिथे बाही जोडलेली आहे असं, आणि हे इकडे येते. हे बघा आता हे जे आपली काखेतली शिलाई आहे हे पहा इथं बाही एंड झालेला आहे. मागचा पुढचा मुंड्याचा आकार आहे ना तो सरळ आपल्याला असं इकडे चेक करायचा आहे. तर किती आहे हे 5.5 इंच, म्हणजे आपला मुंडा आहे 5.5 इंच आणि बरोबरच आहे 32 साईजला 5.5 इंच मुंडा, कोणती साईज असू द्या 32 साईजला 5.5 इंच मुंडा असतो. तसंच आता आपल्याला काय करायचं इथं शोल्डर मोजायचे, तर शोल्डर मोजूया. तर आता हे दोन्ही साईडचं मी तुम्हाला शोल्डर मोजून दाखवते. तर बघू शकता असं व्यवस्थित असा ब्लाऊज ठेवायचा आहे आपल्याला, असा गळा असतो आणि असाच ब्लाऊज व्यवस्थित ठेवायचा आहे आणि हे पूर्ण असं आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे एकदम व्यवस्थित. शोल्डर अजिबात जास्त होऊन द्यायचं नाही. तर हे 9 इंच आहे, जरा मागचा गळा असा पसरल्यामुळे इकडे तिकडे हे शोल्डर पट्ट्या सरकत आहेत. तर बघू शकता हे आहे आपलं 9 इंच, 32 साईजचं 9 इंच शोल्डर आहे. ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करतो त्यावेळेस आपल्याला हाफच टाकायचं असतं, म्हणजे 4.5 आणि अर्धा इंच बाही जोडायला लागतं ते. म्हणजे बघा 9 इंच भरलं आपलं शोल्डर तर त्याच्या हाफ किती होतं 4.5 इंच, आणि 4.5 मध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाईसाठी घ्यायचं असतं, म्हणजे 5 इंच आपल्याला 32 साईजला शोल्डर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे अंतर मोजूया आपण गळा रुंदीचं, असं व्यवस्थितच ठेवायचं. इथं पण गळा रुंदी मोजायची. तर बघू शकता इथं 2 आणि 2 4 इंच गळा रुंदी आहे, म्हणजे सॉरी दोन्ही साईडचे 4 आहे, म्हणजे एका बाजूचा आपल्याला हाफ किती येणार आहे 2 इंच. तर ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करू त्यावेळेस आपल्याला अर्धच हे जे पूर्ण गळा आहे आपली गळा रुंदी दोन्ही साईडची ती आपल्याला टाकायची नसते, फक्त आपल्याला एका बाजूचीच गळा रुंदी लागते, म्हणजे याच्या हाफ गळा रुंदी आपल्याला त्याच्यावरती लागते कुठे पेपर कटिंग करताना.
तर हे गळा रुंदीचं माप आपल्याला हे असं 4 भरलं आहे, तर ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करू त्यावेळेस आपल्याला इथं 2 टाकायचं आहे. ठीक आहे, तर आता आपण हे पलटी मारूया. हे बघा असं. त्याच्यानंतर मागचा गळा मोजायचा आहे, डीप गळा असेल आणि आता कस्टमरची आवड असते की आम्हाला खालच्या साईडला पट्टी एवढी पाहिजे, म्हणजे ते सांगतात की कोणाला 3 इंच पाहिजे, कोणाला 3.5 इंच पाहिजे, कोणाला 4 इंच पाहिजे. डीप गळ्यावर जर असेल तर तुम्ही खालच्या साईडने काय करायचं, पट्टी मोजून घ्यायची, वरचा गळा अजिबातच मोजायचा नाही. हां, हाफ गळा असेल ना तुमचा तर तुम्ही तो गळा मोजून घ्या. बरं, जरी मोजला ती पण पद्धत सांगते मी तुम्हाला. हे बघा, आता ही पट्टी आहे 3ची खालच्या साईडची, बरोबर. तर मैत्रिणींनो याच्यामध्ये आपल्याला 1 इंच जास्त घ्यावं लागणार आहे, कारण इथे अर्धा इंच टिच करायचं जातं आणि गळा ज्यावेळेस जोडतो तिथे पण आपलं अर्धा इंच टिचिंगमध्ये जातं, म्हणजे तयार आपली 3 इंचाची पट्टी खालच्या बाजूला राहिली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे पट्टीचं माप मोजायचं. खालच्या बाजूने घेतलं तुम्ही गळ्याचं माप तर मग तुम्ही खालच्या बाजूने पट्टीचं माप ज्यावेळेस टाकता ना पेपरवरती त्यावेळेस तुम्हाला वरच्या गळ्याचं माप लागतच नाही. आणि जर तुम्ही वरच्या गळा असा मोजला, हे बघा इथं आपली शिलाई आहे, हे असं व्यवस्थित असं ठेवायचं आहे एकदम असं. हे पहा, जसं पुढचा गळा मोजला तसंच आपल्याला. तर बघा हे आहे आपलं 9.5 इंच आणि 9 इंच, म्हणजे आता हे 9.5 आहे बघा, हे इथं आलेलं आहे आणि हे 9 इंच इथं जाते, बरोबर. तर मग आपला हा 9.5 गळा जिथपर्यंत खालपर्यंत असेल तिथपर्यंत आपलं हे मोजायचं असतं. तर 9.5 इंच मागचा गळा आहे. ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करू त्यावेळेस आपल्याला याच्यामध्ये अर्धा इंच जास्त घ्यावं लागतं, कारण का तर इथं टिचिंगमध्ये जात असतं शोल्डरच्या तिथे. तर हे झालं मागचा गळा. तर मैत्रिणींनो बाही उंची राहिली आपली आता आणि दंडघेर. तर बघा असं आपल्याला हे पकडायचं आहे आणि हे असं पकडायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे बाही उंची मोजायची. तर बाहीची उंची आहे 4.5 इंच. आणि ज्यावेळेस तुम्ही बाहीची उंची मोजता त्यावेळेस काय करायचं, लहान मोठे आहे का चेक करण्यासाठी तुम्हाला दोन्ही बाहीच्या उंची अगोदर मोजून घ्यावे लागणार आहेत. तर बघू शकता इथं ती मोठी होती जराशी आणि ही बघा आता ही किती आहे, 4.25 इंच, म्हणजे बरोबर 4.25 आहे इथं. मग ही 4.25 बाही उंची बरोबर आहे, कारण त्या एका साईडला मला त्यांनी सांगितलं होतं की थोडीशी बाही जास्त आहे, मग ही आपली 4.25 इंच बाही उंची बरोबर आहे. ठीक आहे, तरी 4.25 इंच बाही उंची झाली, त्याच्या म्हणजे हात उंची पण म्हणू शकतो. त्याच्यानंतर बघा हे असं आपल्याला पकडायचं आहे आणि ह्या दंडगीर मोजून घ्यायचा आहे, म्हणजे बाही रुंदी. तर बाही रुंदी किती आहे, 5. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ही म्हणजे पूर्ण राऊंडची 10 इंच आहे, पण ज्यावेळेस आपण टिचिंग करतो त्यावेळेस आपल्याला 5 इंच लागते. आणि हे बाहेर रुंदीचं माप कधी लागतं, फार शेवटी ज्यावेळेस आपण फिटिंग करतो त्यावेळेसच आपल्याला हे बाहेर रुंदीचं माप लागतं. तर आता मी ही ब्लाऊजची मापं कशी घेतली तुमच्या लक्षात आलं बरोबर. आता मी तुम्हाला आहे ना ह्या बोर्डवरती लिहून दाखवते आणि त्याच्यामध्ये ॲड कसं करायचं ते पण सांगते.
आता बघा,
मी इथं पूर्ण उंची आपली 12.5 आली होती, 12.5 लिहून घेतली. त्याच्यानंतर शोल्डर 9 आलं होतं, मुंडा 5.5 आला होता, गळा रुंदी 2 आली होती, छाती 32 आली होती, कंबर 26 आली होती, पुढचा गळा 5 होता, मागचा गळा 9 होता, बाही उंची 4.25 आणि दंडघेर 5. अशा पद्धतीने आपण आता ब्लाऊजची मापे घेतली, बरोबर. तर आता इथं लक्ष द्या, पूर्ण उंची आपली 12.5 आहे, मग आपल्याला त्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करतो त्यावेळेस, म्हणजे आपल्याला इथं 13.5 उंची घ्यायची आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर शोल्डर आपण दोन्ही साईडचं 9 घेतलं होतं, 9 आलं होतं, बरोबर. तर मैत्रिणींनो याच्या अर्ध करायचं पेपर कटिंगसाठी, तर अर्ध किती झालं तर 4.5, त्याच्यातून वजा करायचं अर्धा, म्हणजे 4.5च आपण डायरेक्ट इथं 4.5च करूया. आणि 4.5मध्ये आता हे 9 मी कट केलं बरं का, लक्षात घ्या, पूर्ण 9 आलं होतं, त्याच्या निम्मे घ्यायचं आणि त्याच्यामध्ये शिलाईसाठी आपल्याला आणखीन अर्धा इंच, कोणत्याही ब्लाऊजला अर्धा इंच ॲड करायचं असतं, म्हणजे आपल्याला शोल्डर इथं 32 साईजला 5 इंच घ्यायचं आहे. तर हे 5.5 मुंडा आलेला होता, याच्यामध्ये एक्स्ट्रा वगैरे काही घ्यायचं नाही आहे. त्याच्यानंतर गळा रुंदी आहे आपली 2 आहे, बरोबर आहे 2. अडीच जर घेत असाल तुम्ही 32 साईजला तर तुमचं जे शोल्डर उतरतं तर ते उतरणारच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला गळा रुंदी कमी घ्यावी लागणार आहे. तर गळा रुंदी इथं 2 घ्यायची आहे. हां, त्यानंतर बघा छाती आहे 32 बरं का, तर 32 मध्ये पण आपल्याला ॲड करायचं, तर म्हणजे ॲड कसं करायचं तर बघू, हे गणित आहे 32 भागिले 4, तर 32 भागाकाराचं गणित करायचं इथं 32 भागिले 4, तर उत्तर येतं आहे आपलं 8 इंच, बरोबर. तर 8 मध्ये आपल्याला आहे ना 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तुम्ही 2 घेत असाल तर 2 इंच घ्या, मी इथं 1.5 इंच घेतलं. आता किती झालं 8 9 आणि हे अर्धा इंच किती झालं, हे आपलं 9.5 इंचची आपली घडी पडणार आहे. तर ती घडी नंतर कुठे पडणार आहे मी तुम्हाला पुढे सांगेल. तसंच आपल्याला हे कमरेची पण घडी घ्यायची आहे. 26चा चौथा करायचा म्हणजे 26 भागिले 4, तर उत्तर येत आहे 6.5. त्याच्यामध्ये 1 इंच आपले पाठीचे टक्स असतात मागील भागासाठी, ते 1 इंच घेतले आणि 1.5 इंच जसं इथं घेतलंय तसंच आपण हे 1.5 इंच इथं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता हे पूर्ण घडी कितीची झाली आपण बघूया, 6.5, त्याच्यामध्ये हे 1 इंच 7.5, 7.5 मध्ये हे 1.5 इंच 7.5, हे अर्धा 8 आणि हे 9, म्हणजे अर्धा इंचाचा या दोन्हीमध्ये फरक पडलेला आहे. कंबर आपली छोटीच असते त्यामुळे. त्याच्यानंतर पुढचा गळा आहे 5, तर ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करतो त्यावेळेस आपल्याला याच्यामध्ये फक्त अर्धा इंच हा आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं असतं, म्हणजे 5.5 इंच घ्यायचं असते. तसंच आपल्याला मागच्या गळ्यामध्ये पण आपल्याला हाफच घ्यायचं आहे, म्हणजे अर्धाच इंच घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा 9.5 गळा इथे पडत असतो. म्हणजे शोल्डरला जे वरच्या साईडला अर्धा अर्धा इंच जाते स्टिचिंगमध्ये, ते आपण हे अर्धा अर्धा इंच इथं ॲड केलेलं आहे.
ठीक आहे. त्याच्यानंतर बाही उंची आहे 4.25. तर इथं लक्षात घ्या मैत्रिणींनो, तयार बाही उंची आपली 4.25 आहे. जर तुमचा अस्तरचा ब्लाऊज असेल तर याच्यामध्ये तुम्ही स्टिचिंग करण्यासाठी आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यावं लागणार आहे अस्तरच्या ब्लाऊजसाठी. आणि जर बिना अस्तरचा असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये 2 इंच ॲड करायचं आहे, कारण आपलं बिना अस्तरच्या ब्लाऊजला दंडघेराच्या बाजूला आहे ना अशा हात शिलाई येत असते. तर इथं तुम्हाला दिसते की नाही मला माहिती नाही, पण हे खालच्या बाजूला दंडघेराच्या इथे हात शिलाई येत असते, त्याच्यामुळे आपल्याला इथं 2 इंच बिना अस्तरच्या ब्लाऊजला ॲड करायचं असतं. तर हे बघा, मी इथं 1 इंच ॲड करणार आहे. 4.25मध्ये 1 इंच हे ॲड केलं तर हे किती आलं, 5.25 इंच. आता इथं माझं अक्षर एवढं काही खास नाही आहे मैत्रिणींनो, ठीक आहे, माझं काही शिक्षण वगैरे जास्त झालेलं नाही आहे. तर बघा, जेवढं मला येतं तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यानंतर आता आहे आपला हा दंडघेर. तर दंडघेर आहे 5, तर पूर्ण 10 होता. तर आपण ज्यावेळेस स्टिचिंग करू ब्लाऊज त्यावेळेस आपल्याला अर्ध्या साईडचं म्हणजे अर्ध्या भागाचंच आपल्याला दंडघेर लागतो, 10च्या निम्मे 5. तर मी इथं हे माप घेतलेलं आहे 5. याच्यामध्ये ना जास्त करायचं आहे ना कमी घ्यायचं आहे, बरोबर दंडघेराचं माप आपल्याला फिटिंग वेळ लागणार आहे. तर मी अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे ब्लाऊजची मापे घेऊन दाखवलेले आहेत आणि कुठे किती कसं ॲड करायचं ते मी सांगितलेलं आहे. तर मैत्रिणींनो, हा आपण ज्यावेळेस म्हणतो की नाही ह्या साईजचा ब्लाऊज त्या साईजचा ब्लाऊज, तर हे जे छातीचं आपण जे नाव लिहिलेलं आहे या नावाला आपण साईज असं म्हणतो. म्हणजे हा ब्लाऊज जो आहे तो आपला 32 साईजचा ब्लाऊज आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल, बरोबर. तर आता मैत्रिणींनो 32 साईज आहे, तर 32 साईजला प्रत्येक साईज असते आपले 28, 30, 32, 34, 36, 38, 40, 42, 44, 48, बरोबर. तर मैत्रिणींनो प्रत्येक साईजचं शोल्डर, मुंडा आणि गळा रुंदी ही किती घ्यायची, बाकीचे माप बरोबर येतात, पण आम्हाला शोल्डर, मुंडा आणि गळा रुंदीमध्येच खूप चुका होतात. त्याच्यामुळे आम्हाला काय लागणार आहे, चार्ट लागणार आहे. साईजनुसार शोल्डर, मुंडा, गळा रुंदी किती घ्यायचा. तर मैत्रिणींनो तो पण चार्ट मी तुम्हाला आहे ना आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेअर केलेला आहे आणि ह्या व्हिडिओच्या खाली पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या व्हिडिओची लिंक देत आहे. मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि जरी काही तुम्हाला नसेल समजलं ते पण मला विचारत चला आणि लाईव्ह जॉईन करत चला मैत्रिणींनो. तर आजचा व्हिडिओ मला कसा वाटला, मला तर असं वाटतं खूप युजफुल व्हिडिओ झालेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा. आणि आता आहे आपली 32 साईजचं हे जे ब्लाऊजची मापे घेतलेली आहेत या ब्लाऊजच्या मापावरून पेपर कटिंग कसं करायचं त्याचा पण व्हिडिओ लवकरच मी यापुढे शेअर करणार आहे. तो पण व्हिडिओ नेक्स्टच व्हिडिओ असेल, तो पण व्हिडिओ नक्की बघा, ठीक आहे. चला पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे.
भेटूया असंच एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.